नमस्कार. खरा मित्र कोण? सच्ची मैत्री कशी असते? मित्र नेहमी जवळ असले तरच मैत्री टिकते का? मित्र स्वार्थी असू शकतो का? हे बघूया या भागात. नमस्कार, मी Manjiri Dhamankar संस्कृतीधन चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा विषय आहे मित्र. उत्सवे व्यसने प्राप्ते दुर्भिक्षे शत्रुसंकटे राजद्वारे स्मशाने च यः तिष्ठति स बान्धवः. उत्सव वा आपत्ती असो, दुष्काळ असो वा शत्रुपीडा, राजमहाली स्मशानातही सोबत करी तो मित्र खरा. आनंदाचा प्रसंग असो किंवा संकट, दुष्काळ असो किंवा शत्रूचा त्रास, राजवाडा असो की स्मशान, कोणत्याही सुखाच्या किंवा दुःखाच्या प्रसंगी जो सोबत करतो, आधार देतो, तोच खरा मित्र. आपल्याला असा मित्र असावा असं सगळ्यांनाच वाटत असतं, पण त्याचबरोबर आपणही कुणाचे तसे मित्र आहोत का हेही बघायला हवं. गिरौ मयूराः गगने पयोदा लक्षांतरे अर्कः च जलेषु पद्म इंदुद्विलक्षं कुमुदस्य बंधुः यो यस्य मित्रं नहि तस्य दूरम्. मोर डोंगरी घन आकाशी सूर्य अती कमळाहुन दूर, चंद्र कुठे अन कुठे कुमुदिनी, खरा मित्र ना वाटे दूर. खरा स्नेह मैत्री असेल तर ते मित्र एकमेकांपासून किती दूर आहेत याने त्या मैत्रीत काहीही फरक पडत नाही. हे सांगण्यासाठी सुभाषितकारांनी बघा किती सुंदर उदाहरणं दिली आहेत. मोर डोंगरावर असतो आणि पाऊस पाडणारा ढग कितीतरी उंच आकाशात, पण तरीसुद्धा ढग दिसला की मोर बेभान होऊन नाचू लागतो. तळ्यातलं सूर्यविकासी कमळ लक्षावधी कोस दूर असलेल्या सूर्याला बघून उमलतं आणि त्याचप्रमाणे कुमुदिनी म्हणजे चंद्रविकासी कमळ ते सुद्धा दोन लक्ष कोस दूर असलेला चंद्र उगवला की उमलतं. अशी त्यांची मैत्री असते. जो ज्याचा खरा जीवाभावाचा मित्र असतो तो त्याला कधी दूर वाटतच नाही. पापान निवारयति योजयते हिताय गुह्यं च गुहति गुणान प्रकटीकरोति आपद्गतं न च जहाति ददाति काले सन्मित्र लक्षणमिदं प्रवदन्ति संताः. पापापासून दूर ठेवतो, हितकर जे ते करवून घेतो, गुप्त ठेवतो गुह्य गुणांना जगी प्रकाशित करीत जातो. संकट समयी कधी न सोडतो, गरजे वेळी मदतही करतो. संत सांगती याच लक्षणे खरा मित्र पारखला जातो.
सन्मित्र म्हणजे चांगल्या मित्राची लक्षणं संतांनी सांगितली आहेत ती अशी. सन्मित्र हा आपल्या मित्राला नेहमी पापाचरणापासून दूर ठेवतो, म्हणजे पाप करण्यापासून त्याला परावृत्त करतो, त्याच्या हिताच्या गोष्टी त्याला करायला लावतो. मित्राचं रहस्य तो नेहमी गुप्त ठेवतो, त्याबद्दल कधी कुठे चकार शब्द काढत नाही, पण त्याच्या गुणांची मात्र जाहीरपणे प्रशंसा करतो. आपला मित्र संकटात असताना सन्मित्र त्याला कधीही सोडून जात नाही आणि अडचणीत त्याला लागेल ती मदत करत जातो. ही झाली आदर्श मित्राची लक्षणं. पण सगळेच काही असे लाभाविण प्रीती करणारे नसतात. स्वार्थी मित्रही असू शकतो. त्याची लक्षणं बघा सुभाषितकारांनी काय सांगितले. वनानि दहतः वह्ने सखा भवति मारुत स एव दीपनाशाय कृशे कस्य अस्ति सौहृदम. वनी लागता वणवा वारा मित्र होऊनी भडकवतो, तोच विझवतो ज्योत दुर्बलाचा कोणी सुहृद असतो. जंगलात वणवा लागला की वाऱ्याने तो जास्तच भडकतो, म्हणजे वारा जणू त्या बलशाली वणव्याचा मित्र होऊन त्याला मदत करतो. पण मात्र हाच वारा एखाद्या छोट्याशा दुर्बल दीपज्योतीला विझवून टाकतो, म्हणजे तिचा तो शत्रू बनतो. हे उदाहरण देऊन सुभाषितकार सांगू इच्छितो की ज्याच्याकडे शक्ती, सत्ता, संपत्ती असते त्याला मित्रांची कधी कमी नसते, पण जो दुर्बल आहे, असहाय्य आहे त्याचा मात्र कोणीही मित्र नसतो, किंबहुना असलेले मित्रही त्याला सोडून जातात. या भागात मित्रांबद्दल बघितलं, शत्रूबद्दल सुभाषितकार काय म्हणतो ते बघूया पुढच्या भागामध्ये. आणि हे ऐकताना, हा व्हिडिओ बघताना तुम्हाला जर ही संस्कृत सुभाषितं आणि त्यांचा मराठी अनुवाद वाचायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि अशीच सुंदर सुभाषितं, त्यांचा अनुवाद, त्यांचा अर्थ बघण्यासाठी, वाचण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.